नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swami samarth. सर्व स्वामी भक्तांचे मनपूर्वक स्वागत. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस हा स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन, तर सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस हा स्वामी समर्थ महाराजांचा स्मरण दिवस. स्वामी समर्थ महाराज अतर्क्य, स्वयंभू आणि साक्षात ईश्वर मानले जातात. भक्तांच्या हाकेला धावून जाणारे, संकटातून सोडवणारे आणि नवस पूर्ण करणारे ते कल्याणकारी देव आहेत. स्वामींना नवस का करावा? कधी कधी आयुष्यात अडचणी आणि संकटे सतत येत राहतात. प्रयत्न करूनही यश मिळत नाही. अशा वेळी भक्त स्वामी समर्थ महाराजांना नवस बोलतात. स्वामींना नवस बोलल्याने काय होते? तर समस्या सुटण्याचा मार्ग दिसतो, मनशांती मिळते, भक्तांना मानसिक आणि आध्यात्मिक बळ मिळते. शेकडो भक्तांना स्वामींनी अशक्य वाटणाऱ्या गोष्टी शक्य करून दिल्या आहेत. त्यांच्यावर श्रद्धा ठेवल्यास योग्य वेळी आपली इच्छा पूर्ण होते. स्वामी समर्थ महाराजांना नवस कसा करावा? तर स्वामी समर्थ महाराजांना नवस बोलण्यासाठी कोणतेही मोठे विधी आवश्यक नाहीत. तुम्ही अगदी घरीच नवस बोलू शकता. नवस कसा बोलावा? तर सकाळी स्नान करून किंवा दिवसातील कोणत्याही वेळी स्वच्छ मनाने स्वामी समोर बसा. स्वामींची मूर्ती किंवा फोटो समोर दिवा आणि अगरबत्ती लावा. हात जोडून मनापासून प्रार्थना करा आणि तुमची इच्छा मांडा. नवस बोलताना स्वामींना काय सेवा करणार आहात ते स्पष्ट सांगा. हातात नारळ घेऊन स्वामी, माझी ही इच्छा पूर्ण झाल्यास मी अमुक सेवा करीन असे वचन द्या. नवस पूर्ण झाल्यावर तो विसरू नका आणि शब्द अवश्य पाळा. नवस पूर्ण झाल्यावर काय करायचे? तर नारळ वाहत्या पाण्यात विसर्जन करायचा. शक्य असल्यास अक्कलकोट येथे जाऊन स्वामींचे दर्शन घ्यायचे. सतत स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण आणि सेवा सुरू ठेवायची. स्वामी समर्थ महाराज भक्तांचे नवस पूर्ण करतात, पण त्यासाठी श्रद्धा, संयम आणि प्रयत्न महत्वाचे आहेत. नवस पूर्ण होण्यासाठी मनामध्ये श्रद्धा ठेवा, नामस्मरण चालू ठेवा. श्री स्वामी समर्थ तारक मंत्रामध्ये खूप शक्ती आहे, तो सतत बोलत राहा. स्वामी आपल्याला एकटं सोडणार नाही, ते आपल्या पाठीशी कायम आहेत. तुमचा नवस श्रद्धेने आणि निष्ठेने असावा. सतत स्वामींचे नाव स्मरणात ठेवावे. स्वामीवर पूर्ण विश्वास असावा. स्वकर्म आणि सत्कर्मातून स्वामींना प्रसन्न करा. इतरांना मदत करा, कारण स्वामींना सेवा प्रिय आहे. स्वामींना नवस बोलून त्याचे पालन न करणे अयोग्य ठरते. त्यामुळे दिलेले वचन पूर्ण करा आणि स्वामी समर्थांची सेवा करा. नामस्मरण सतत चालू ठेवा. स्वामी समर्थ महाराजांचे कृपा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहू देत. भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे.
जर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री swami samarth.